नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं bol kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण हरिद्वार, उत्तराखंड येथे झालेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील पदक विजेत्या संघांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, महिला गटामध्ये पहिल्या सेमीफायनल सामन्यामध्ये राजस्थान संघाला हिमाचल प्रदेश संघाकडून अडतीस वीस असा अठरा गुणांनी पराभव स्वीकारावा लागला होता. त्यामुळे राजस्थान महिला कबड्डी संघाला कांस्य पदकावर समाधान मानावे लागले आहे. तर महिला गटामध्ये दुसऱ्या सेमीफायनल सामन्यामध्ये महाराष्ट्र महिला कबड्डी संघाला हरियाणा संघाकडून चोवीस एकोणचाळीस असा तब्बल पंधरा गुणांनी पराभव स्वीकारावा लागला होता. त्यामुळे महाराष्ट्र कबड्डी संघाला कांस्य पदकावर समाधान मानावे लागले आहे. महिला गटामध्ये अंतिम सामना हिमाचल प्रदेश आणि हरियाणा या दोन बलाढ्य संघांमध्ये झाला होता. अतिशय चुरशीच्या झालेल्या फायनलच्या सामन्यामध्ये दोन्ही संघांनी जबरदस्त खेळ केला, पण शेवटी हिमाचल प्रदेश संघाने अप्रतिम कामगिरी करत हरियाणा संघावर सत्तावीस बावीस असा पाच गुणांनी विजय मिळवला आणि अडतीसावी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या महिला विजेतेपदावर आपले नाव कोरले. हिमाचल प्रदेश संघ हा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सलग तिसऱ्यांदा सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला आहे. अंतिम सामन्यामध्ये हिमाचल प्रदेश संघाकडून पराभवाचा सामना करावा लागल्यामुळे हरियाणा महिला कबड्डी संघ हा रौप्य पदकाचा मानकरी ठरला आहे. तर पुरुष गटामध्ये पहिल्या सेमीफायनलच्या सामन्यामध्ये सर्व्हिसेस संघाला उत्तर प्रदेश संघाकडून बेचाळीस त्रेचाळीस असा अवघ्या एका गुणाने पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे सर्व्हिसेस कबड्डी संघाला कांस्य पदकावर समाधान मानावे लागले आहे. तर पुरुष गटामध्ये दुसऱ्या सेमीफायनलच्या सामन्यामध्ये हरियाणा संघाला चंदीगड संघाकडून बावन्न सदतीस असा पंधरा गुणांनी पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे हरियाणा कबड्डी संघाला कांस्य पदकावर समाधान मानावे लागले आहे. पुरुष गटामध्ये झालेला अंतिम सामना उत्तर प्रदेश आणि चंदीगड या दोन बलाढ्य संघांमध्ये झाला होता. अतिशय चुरशीच्या झालेल्या फायनलच्या सामन्यामध्ये दोन्ही संघांनी जबरदस्त खेळ केला, पण शेवटी उत्तर प्रदेश संघाने चंदीगड संघावर सत्तावन्न त्रेचाळीस असा विजय मिळवला आणि अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या पुरुष गटातील विजेतेपदावर आपले नाव कोरले व सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला. अंतिम सामन्यामध्ये उत्तर प्रदेश संघाकडून पराभवाचा सामना करावा लागल्यामुळे चंदीगड पुरुष कबड्डी संघ हा रौप्य पदकाचा मानकरी ठरला आहे. मंडळी, या झालेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या bol kabaddi युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.